सर्वांना नमस्कार, जय maharashtra. 2 दिवसापूर्वी मित्राचा फोन आला की त्यांचा मेहुणा गाडीवरून पडलेला आहे, त्याला दवाखान्यामध्ये ॲडमिट करायचं आहे. तर त्यांनी विचारले की आपल्याला आपली परिस्थिती पैसे भरण्याची नाही आहे. त्यांना आपण ससून hospital आणि नवले हॉस्पिटलला जाण्याचा सल्ला दिला. नवले हॉस्पिटलला ॲडमिट झाल्यानंतर त्यांना गव्हर्मेंटच्या योजनेमध्ये करण्यासाठी रिक्वेस्ट केली. त्यानंतर योजना लागू केल्यानंतरसुद्धा त्यांनी त्यांना हाताचे फ्रॅक्चर, हातामध्ये रॉड टाकण्यासाठी योजना मंजूर असूनसुद्धा त्यांनी त्यांना वेगळे 23,000 रुपये भरण्यासाठी सांगितले. त्यानंतर आम्ही महात्मा ज्योतिबा फुले योजनेच्या ऑफिसला फोन लावल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितले की वरून तुम्हाला एक्स्ट्रा पैसे भरण्याची गरज नाही. असा हा प्रकार पूर्ण महाराष्ट्रभर चालत आहे की गव्हर्नमेंटची योजना अवेलेबल असूनसुद्धा हॉस्पिटलवाले पेशंटकडून एक्स्ट्रा पैसे घेत आहेत आणि आपला पेशंट लवकरात लवकर घरी जाण्यासाठी फॅमिली डिस्टर्ब झाल्यामुळे ते वैतागलेले असतात आणि थोडेफार पैसे भरा असं करून प्रत्येक ठिकाणी लोकांची लूट चालू आहे. तरीही आम्ही त्यांना सांगितले की आपण पैसे भरू नका. त्यावेळेस त्यांच्या ह्या ठाम निर्णयामुळे शेवटी त्यांना bill कमी करण्यात आले. अशा प्रकारे जर कोणाला प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी घाबरून न जाता संलग्न आरोग्यदूतांकडे आम्ही पैसे भरू शकत नाही, योजनेमध्ये काय ते बसवा असे सांगावे. जर कोणाला प्रॉब्लेम असेल तर आम्हालाही संपर्क करू शकतात किंवा कमेंटमध्ये आम्हाला रिप्लाय देऊ शकतात. आपण अशा पद्धतीने एकमेकांना support करून महाराष्ट्रातील लोकांना, हजारो लोकांना पैसे आपण कोणाला देऊ शकत नसलं तरी त्यांचे पैसे वाचवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.